सर, आम्ही असं ऐकलंय की तुम्ही म्हणजे तुमची जी रागावर कंट्रोल करण्याची जी टेक्निक आहे ती आम्ही एका इंटरव्ह्यूमधून ऐकली होती, तर त्याबद्दल ऐकायला आवडेल की ते रिॲक्ट <laughs> तुम्ही कसं होता आणि ते कंट्रोल कसं करता?
एक तर मला माझं मत सांगू का की ज्याला राग येतो तो दुसऱ्या माणसाच्या चुकीची शिक्षा, त्या चुकांची शिक्षा तो स्वतःला देतो.
हम्म. हम्म.
राग येणं म्हणजे काय होतं की तुम्ही तुमचं रक्त बॉईल होतं किंवा रक्त सळ चिडचिड येते किंवा, पण तो त्रास कोणाला होतो?
हो, हं.
तुम्हाला आतल्या तुमच्या बॉडीला, म्हणजे स्ट्रेस कोणाला होतो?
स्वतःलाच. हो.
तुम्हाला होतो. बरं, त्याने तुम्हाला छळलेलं असतं, त्याने तुम्हाला त्रास दिलेला असतो, तो आनंद, तो चिडला म्हणजे त्याचं झालं ना, तो शिक्षा तुम्ही स्वतःला करून घेताय.
हां. सक्सेसफुल.
तर मी मला ते जेव्हा कळलं की अरे तू मला त्रास देतोयस आणि त्याची शिक्षा तुला मिळायला पाहिजे, मला का मिळायला पाहिजे, त्यामुळे मी एक तर त्याच्या रिॲक्ट करत नाही.
हां. हम्म.
दुसरं असं मला एक सवय आहे की ज्या माणसांना मी आवडत नाही, आता प्रत्येकाला आपण आवडत नाहीच आहे, असं होऊ शकत नाही की तुम्ही सगळ्यांनाच तुम्ही आवडता.
हो, अगदी. सगळ्यांना आवडाल. बरोबर.
बरं, आमच्यासारख्या अनिरुद्ध प्ले करणाऱ्या लोकांना तर खूप कमी लोकांनाच आवडतो आपण.
<chuckles>
काय होतं, ज्यांना आवडत नाही आणि आपल्याला त्या माणसांच्या, आता कलाकार असल्यामुळे मला माणसं बघितले की आपल्याला लगेच कळतं की याला आपण आवडतोय की याला आपण आवडत नाही, किंवा याला आपला कंटाळा आला आहे, किंवा याला आपला त्रास होतोय, किंवा याला आपण खूपच आवडलेलो आहे, हे सगळं आपल्याला एका क्षणात कळतं.
हम्म. बरं.
त्याच्या रिॲक्शननी कळतं, त्याच्या बोलण्यानी कळतं, किंवा त्याच्या बघण्यानी, त्याच्या स्माइल्सनी कळतं.
हम्म.
मग मी काय करतो, त्या माणसापासून लांब जातो.
अच्छा.
मी असंख्य लोकांना आयुष्यात कधी दिसलेलोच नाही परत.
हां.
त्यामुळे राग करत बसणं, द्वेष करत बसणं हा तुम्ही स्वतः it's a waste of time. आणि सगळ्या आजाराचं मूळ स्ट्रेस आहे.
हो.
लोक म्हणतात ना की साखर खाल्ली तर तुम्हाला डायबिटीज होतो, तुम्ही हे खाल्लं, असं काही नाही. म्हणजे तुम्ही ब्रेड खाऊ नका. एक जगातला अर्धा भाग तो ब्रेडच खात आला आयुष्यात.
ब्रेडच खाता. हो.
एक तर नूडल तर नूडलच खातात. भारतातच जे इडली खाणारे ते वर्षानुवर्ष इडली सांबारच खात आहेत, ते कधी पोळी खात नाहीत, चपात्या खात नाहीत.
हो. हम्म.
आणि काही लोक भाकऱ्या, पोळ्या, चपात्या, म्हणजे जगामध्ये फूड हा स्टँडर्डाइज नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुमच्या बॉडीला जे सूट होईल ते तुमचं फूड आहे. पण तुम्ही ते अन्न खाताना जर आनंदाने, प्रेमाने, किंवा आपल्या पुराणात लिहिल्याप्रमाणे की पूर्वी आपण त्याला नमस्कार करून, प्रार्थना म्हणून अर्धा घास त्या चिमणीसाठी किंवा मुंग्यांसाठी काढून ठेवून आपण, ही पद्धत आहे की त्याला अन्न हे पूर्ण ब्रह्म असं म्हणतो.
हो. पूर्ण ब्रह्म.
तर ते पण स्ट्रेस असेल बऱ्याच वेळेला आत्ताच्या पिढीला जेवताना काहीतरी चालू असायला पाहिजे टी व्हीवर किंवा मोबाईलवर खाताना.
हम्म. हम्म. हं.
म्हणजे आमच्या बाजूला एक मुलगी राहायची, ती बारावीत काहीतरी अगदी दहाच्या आत नंबर यायचा, ती असंच वाचन करायची जेवताना आणि बऱ्याच वेळेला पाण्यामध्ये पोळी बुडून खायची.
खरंय. हां. हं. अच्छा. <chuckles>
आणि मग तिची आई कौतुकानं सांगायची, अहो तिचं इतका अभ्यास करते. तसं आता बरेच जण हे मोबाईलमध्ये ते काय खातात काय नाही माहिती नसतं, अंगावर सांडतंय, ते पोटात जातंय, चावून खातोय का नाही का गिळतोय काय माहिती नाही.
फोन, हो.
सो I think एक ती आपण सगळी सिस्टीम बदलत चाललेली आहे, ती थोडंसं रांकेला येणं, स्ट्रेस फ्री राहणं.
गरजेचं आहे.
आणि राग मला असं वाटतं की का करायचं, it's a weakness. असं नाही आहे की राग येतच नाही, राग येणार आहे, पण त्याचं तुम्हाला स्वतःला अफेक्ट न होता एक बेनिफिट ऑफ डाऊट त्या समोरच्याला देऊन की तू कधीतरी तुझ्या लक्षात येईल की तू चुकतोयस असं.
हं.
आणि बऱ्याच वेळेला आपण जेव्हा रागवतो किंवा आपण जेव्हा चिडतो तेव्हा आजूबाजूचं वातावरण निगेटिव्ह होतं.
हो.
बऱ्याचशा वेळेला ऑफिसमध्ये बॉसचा राग माणूस घरी येतो आणि घरी घरच्यांवर काढतो, वीकर सेक्शनवर राग काढला जातो.
हो.
एक आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे आपण राग आहे ना जाऊन कधीही बॉसवर नाही काढत, कारण त्याच्यावर काढलं रे काढलं की दुसऱ्या दिवशी रेजी म्हणजे तो लगेच की घरी जा बाबा तू, मग त्याचं फ्रस्ट्रेशन तो वीकर सेक्शनवर काढतो.
तो आपल्याला काढेल. खरं. हं.
मग जर नवरा बायकोवर चिडत असेल म्हणजे तो तिला वीकर सेक्शन समजतो. लहान मुलांवर चिडत असेल की ते लहान आहेत म्हणून ते वीकर सेक्शन आहे.
हो.
किंवा नोकरांवर चिडणारे माणसं मी बघितले की नोकरांना वाटेल तसं बोलतात, कारण तो वीकर सेक्शन आहे, कारण तो तुमचा नोकर आहे, तुम्ही त्याला पगार देता, तो नाईलाजाने गप्प ऐकून घेतो कारण त्याला दोन पैसे पाहिजे असतात.
हं. हं. हो. बरोबर.
आमच्या सेटवर सुद्धा काय ते प्रोडक्शनवाले ते स्पॉट बॉयवर खूप चिडायचे, आई बहिणीवर शिव्या काढायचे, हे करायचे, आणि मला ते वाईट वाटायचं. मी त्यांना म्हणायचो की राजनशाही आहेत किंवा ते आरिफ भाई आहेत, हिंमत आहे का तुम्हाला असं त्यांच्याशी बोलायची? कारण त्यांच्याशी जर तुम्ही असं बोललं तर एका सेकंदात तुम्हाला नोकरीवरनं काढते, गरीब असा. पण हा गरीब आहे, तो कुठून तरी राजस्थानवरनं आलाय, कोण नेपाळवरनं आलाय, त्याचे आई वडील नाही काय नाही, आणि तू त्याला ज्या पद्धतीने शिव्या घालतोय. सो मला असं वाटतं ते आजूबाजूला ऑब्झर्व करता करता मी स्वतःला डेव्हलप करत गेलो, माझा स्वभाव बदलत गेलो, किंवा मी मला ते थोडंसं कॉन्शियसली त्याच्यावर विचार करत गेलो, म्हणून हे असं आहे.